पोलीस स्थापना दिन सप्ताह निमित्त ठाणे पोलीस आयुक्त अंतर्गत भिवंडी परिमंडळ दोन यांच्या वतीने जेष्ठ नागरिक संवाद मेळावा आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो ज्येष्ठांनी हजेरी लावत आरोग्य तपासणी करून घेत मार्गदर्शन ऐकले. ज्येष्ठांच्या समस्या वेगवेगळ्या पद्धतीने हाताळाव्या लागतात. ज्येष्ठ नागरिकांच्या जबाबदाऱ्या कधीच संपत नसतात. पंचवीस वर्ष ते पासष्ट वर्ष या वयात त्यांच्यात मोठ्या प्रमाणात शारीरिक बदल झालेले असतात. त्यामुळे त्यांची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. घरात कामाला ठेवणाऱ्या व्यक्तींचे व्हेरिफिकेशन करणे अत्यंत गरजेचे आहे. ज्येष्ठांना कशा प्रकारे फसवले जाते, त्याची लूट केली जाते, ज्येष्ठ महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणे, मोबाईल चोरणे असे प्रकार घडत असतात. अशावेळी ज्येष्ठ नागरिकांची मदत करणे हे कर्तव्याबरोबर पुण्याचे काम आहे. ज्येष्ठ नागरिकांना सर्वतोपरी मदत करणे गरजेचे आहे. अशा प्रकारचं मार्गदर्शन यावेळी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी उपस्थित ज्येष्ठांना केलं. यावेळी पोलीस सह आयुक्त ठाणे डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त ठाणे विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त भिवंडी डॉक्टर मोहन दहीकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागरिक संघाचे अध्यक्ष म्हणून आज इथे उपस्थित श्री जयंत यांचं.
आपण सगळं त्या गाडीची धूम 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 इन्स्पेक्शन सांगितले होते, ते पूर्णपणे ऑटोमॅटिक चालू होते. जर कोणाला आपण चांगला धक्का द्यायचा, वेगळ्या गाड्या धडकत जाऊ आणि.
सर, ज्येष्ठ नागरिक म्हटलं की एक प्रकारे एक वेगळीच संवेदना येते. पण खरं म्हटलं कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाचा इथला विषय आला की गावाकडे आईवडिलांची आठवण होतं. आमचे आईवडील देखील ज्येष्ठ नागरिक म्हणून आमच्या गावाकडे जगतात, आम्ही इथे आहोत. आपल्या कित्येकांची मुलं परगावी परदेशी कुठेतरी नोकरी करायला असणार आणि जसजसं व्यक्ती उतार वयाला लागतो तसतशा काही संवेदना, काही जाणीवा हळव्या होतात, काही संवेदना कमी होतात आणि निश्चितच मग ते शरीर कुठल्या तरी व्याधीला बळी पडतं, कुठल्या तरी गुन्हेगारांच्या कुठल्या तरी गुन्हेगारी कृत्याला बळी पडतं आणि व्यक्ती हतबल व्हायला लागतो. आपल्या देशाचा जर विचार केला तर एकदा तरुण असलेला भारत, तरुणांचा देश आता काही वर्षात हळूहळू हळूहळू सगळे वृद्धत्वाकडे वळायला लागतील. आज आपण आहात, काही वर्षांनी मी देखील आपल्यात असेल.
ही जी संवेदना आहे की ज्येष्ठांचे काही विषय, काही अडचणी त्या खूपच विशिष्ट असतात. आम्ही पोलीस अधिकारी म्हणून बरेचदा बालकांच्या समस्या कशा हाताळाव्यात, महिलांच्या कशा हाताळाव्यात याविषयी अनेकदा चर्चासत्र होतात, प्रशिक्षणं होतात. पण त्याचसोबत आता विशेष करून ज्येष्ठ नागरिकांच्या देखील समस्या कशा हाताळाव्यात, त्यांना पोलीस म्हणून कसं सामोरं जावं, ही एक नवीन क्षेत्र आमच्याकरिता निर्माण होत आहे. आदरणीय पोलीस आयुक्त सरांनी या ठाणे आयुक्तालयाचा जेव्हा चार्ज घेतला तेव्हापासून ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्याकरिता होणारं सहकार्य हे सरांच्या कळीचा मुद्दा राहिलेला आहे.
आपल्याला माहीतच आहे की कुठलाही गुन्हा गुन्हा घडला किंवा कुणाची काही तक्रार असेल तर त्याला पहिले पोलीस स्टेशनला यावं लागतं, नंतर तो गुन्हा दाखल होईल, नंतर कोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टापर्यंत केस जाईल. परंतु जो पोलीस प्रथम क्षणी पहिल्या क्षणी जो निर्णय घेतो आणि न्याय देण्याची भूमिका घेतो ही अतिशय महत्त्वाची असते. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र पोलीस दल हे महाराष्ट्र राज्याप्रमाणेच प्रोग्रेसिव्ह आहे आणि आपण सर्व समाज घटकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः आपल्याकडे महिला आणि लहान मुलांच्या प्रश्नांबाबत जास्त संवेदना जाणीवा असतात. त्याच धर्तीवर माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून हे ज्येष्ठ नागरिकांबद्दलचे जे कामकाज सुरू केलेलं आहे आम्ही मागच्या तीन चार महिन्यापासून, आपण आपल्याला ज्येष्ठ नागरिकांची आठवण केव्हा होते, जेव्हा कुठला तरी फार गंभीर घटना गुन्हा घडतो आणि मग त्यावेळेस मग प्रश्न ऐरणीवर होतो की ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेबाबत काय. तर हे नंतर फायर फायटिंग करण्यापेक्षा माननीय पोलीस आयुक्तांनी अगोदरच या ज्या प्रश्नाची दखल घेऊन आपल्यापर्यंत पोहोचण्याचा, आपल्या अडीअडचणी जाणून घेण्याचा आणि कुठली अडचण आली तर आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक यंत्रणा तयार केलेली आहे ज्येष्ठ नागरिक कक्षामार्फत. तर आपल्या सर्वांना ते एक नोटबुक दिलेली आहे, त्यातले संपर्क क्रमांक दिलेला आहे. तर आपण आपापल्या पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी असतील, सिनियर पी I असतील, बीटचे अधिकारी असतील आणि ज्येष्ठ नागरिक कक्षाचे अधिकारी यांचे नंबर लिहून ठेवा, जेणेकरून अडीअडचणीच्या काळी तुम्हाला ते कामी येतील.
अ, महाराष्ट्र पोलिसांचा स्थापना सप्ताह साजरा होतोय दोन जानेवारीपासून दहा जानेवारीपर्यंत आणि या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या सुद्धा समस्या वेगळ्या असतात, समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं वयवर्ष साठपेक्षा अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक आणि त्यातही विशेषतः एकटे राहणारे किंवा पती पत्नी असं राहणारे, मुलांपासून राहणारे यांच्यावर विशेष लक्ष देऊन त्यांच्याबद्दल त्यांची सुरक्षितता, त्यांनी कोणकोणती खबरदारी घ्यायची, त्यांच्या घरामधल्या काम करणाऱ्यांपासून कोणती खबरदारी घ्यायची वगैरे यांसाठी त्यांना मार्गदर्शन करणं आणि त्यांचं आरोग्य शिबिर आयोजित करणं हा आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. आणि मला अतिशय सांगायला आनंद वाटतो की भिवंडी पोलिसांनी अतिशय लक्ष लक्ष देऊन स्थानिक जो ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्यांच्याबरोबर सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आणि मेळावा आयोजित केला.